नमस्कार, Ankush Bhumi Corner या चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त अशी खुसखुशीत तोंडाची चव वाढवणारी आणि जिभेची चोचले पुरवणारी मस्त अशी तिखट पुरी बनवणार आहोत. ही पुरी आषाढ महिन्यात आवर्जून बनवली जाते. तुम्हीही नक्की करून बघा अशी पुरी. एकदम कमी तेलकट आणि तोंडात जाताच विरघळणारी खुसखुशीत पुरी तयार होते. पंधरा ते वीस दिवस आरामात ही पुरी टिकते. मुलांच्याही टिफिनला नक्की नेऊन बघा, मुले नक्की सगळा टिफिन असा फिनिश करून येतील. चला तर मग रेसिपीला आता सुरुवात करूया. रेसिपी नेहमीप्रमाणे खूप सोपी आहे आणि व्हिडिओमध्ये खूप साऱ्या टिप्स दिल्या आहेत, तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. तर पुरीसाठी बघा आपण थोडंसं वाटण तयार करून घेणार आहोत. त्यासाठी बघा इथे मी लसणाची अख्खी कांडी सोलून घेतली आहे, नंतर कोथिंबीर घेतली आहे. या वाटणामध्ये लसूण आणि कोथिंबीर थोडीशी वाढवा घ्यायची आहे, म्हणजे पुरीला छान अशी चव येते. त्यानंतर एक चमचा जिरा घेतले आहे बघा आणि हिरवी मिरची तुमच्या आवडीनुसार तुम्ही घेऊ शकतात. तुम्हाला कमी तिखट पाहिजे असेल तर तुम्ही मिरची कमीही करू शकतात. त्यानंतर कढीपत्ता घेतला आहे. कढीपत्ता पूर्णपणे ऑप्शनल आहे, घातला चालेल, नाही घातला तरीही चालेल. आता हे सर्व मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून आपण अजिबात पाणी न टाकता हे वाटण तयार करून घ्यायचं आहे. हे वाटण जास्त बारीकही करायचं नाही आपल्याला. बघा या पद्धतीने आपल्याला असं तयार करून घ्यायचं आहे. आता आपण पीठ बघूया. तर त्यासाठी बघा इथे मी एक वाटी ज्वारीचं रेग्युलर आपण जे भाकरीला पीठ वापरतो ते घेतलं आहे. हे पीठ मी न चाळताच घेतलेलं आहे, कारण कोंड्यामध्ये भरपूर प्रमाणात फायबर असतं आणि हे शरीरासाठी अत्यंत फायदेशीर असतं. त्यानंतर समप्रमाणामध्ये एक वाटी इथे मी न चाळताच गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी हे बेसन पीठ घेतलेलं आहे. बेसन पिठामुळं पुरी अगदी खुसखुशीत बनली जाते. त्यानंतर शेवटी बघा दोन चमचे इथे रवा टाकून घ्यायचा आहे आपल्याला. त्यानंतर एक चमचा पांढरे तीळ, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा ओवा आणि चिमूटभर हिंग आणि चवीनुसार मीठ. आता हे सर्व आपल्याला या पिठामध्ये टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण हिरवी मिरचीचं वाटण केलेले ते सुद्धा याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. बघा पुरीने जास्त तेल पिऊन अतिशय असं तेलकट पुरी होऊ नये यासाठी बघा इथे मी तीन मोठे चमचे तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल चांगलं कडकडीत गरम असं होऊ द्यायचं आहे आणि आता हे तेलाचं मोहन आपल्याला या पिठावरती ओतून घ्यायचं आहे बघा. त्यानंतर चमच्याने गरम असताना थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडंसं हे पीठ थंड झालं की हाताने सगळीकडे हे तेल असं चोळून चोळून पूर्ण पीठ आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे पीठ बघा हातात घेतल्यानंतर सहज याची अशी मूठ ओढली जाते, म्हणजे आपलं तेलाचं मोहन अगदी परफेक्ट झालेलं आहे. आता आपण हे कणिक भिजवून घेऊया. पिठामध्ये थोडं थोडं पाणी असं टाकून घ्यायचं आहे, सगळं पाणी एकटी टाकायचं नाही, म्हणजे आपली कणिक पातळ होऊ शकते. हे बघा या पद्धतीने असं आपल्याला घट्टसर पीठ मळून घ्यायचं आहे.
यामध्ये आपण गव्हाचे पीठ वापरले आहे. गव्हाच्या पिठामुळे याला चिकटपणा येतो, म्हणजे आपली पुरी अजिबात लाटताना फाटणार नाही. हे बघा, साधारणतः इतकं घट्टसर पीठ इथे मी पूर्ण असं मळून घेतलेलं आहे. आता आपण लगेचच याच्या पुऱ्या बनवायला घेऊया. या पिठाला जास्त वेळ ठेवायचं नाही, नाहीतर याला लगेचच पाणी सुटायला सुरुवात होते. हे बघा, चपातीचा आपण जेवढा उंडा घेतो त्याप्रमाणे इथं एवढा उंडा घेऊन असा गोल गोल हातावर करून आपल्याला आता चपाती लाटून घ्यायची आहे. तर चपाती लाटण्यासाठी बघा इथे मी गव्हाचं हे पीठ वाटीत काढून घेतलेलं आहे. आता पिठाचा उंडा आपल्याला असे या कोरड्या पिठामध्ये बुडवून आपल्याला ही मोठी चपाती अशी लाटून घ्यायची आहे. आपण यामध्ये ज्वारीच्या पिठाचा वापर केला आहे, त्यामुळे ही कडेनंतर थोडी फार फाटणारच, पण काहीच हरकत नाही. आपण हे ग्लासने किंवा डब्याने कापून घेणार आहोत. ही चपाती आपल्याला जास्त पातळ पण लाटायची नाही आणि खूप अशी जाड पण लाटायची नाही. बघा, आपण भाकर बनवतो, भाकरी इतकी जाडी या चपातीची ठेवायची आहे. बघा, तुम्ही बघू शकतात चपाती पूर्ण आता लाटून झालेली आहे. बघा, आता आपण या ग्लासने या पुऱ्या कट करून घेणार आहोत. तुम्हाला जर मोठ्या पुऱ्या पाहिजे असेल तर तुम्ही थोडंसं मोठं झाकण घेऊन या पुऱ्या कट करू शकतात. एका चपातीचे बघा इथे या पूर्ण अशा पाच पुऱ्या बनवून तयार झाल्या आहे आणि त्याची जाडी इतकी ठेवलेली आहे. बघा, तुम्ही बघू शकतात.
हे साईडचं एक्स्ट्राचं पीठ बघा, याला परत एकदा जमा करून आपण पुरी बनवण्यासाठी याला वापरणार आहोत. तुम्हाला ही पद्धत सोपी वाटत असेल तर तुम्ही या पद्धतीने पुरी बनवू शकतात किंवा असं छोटासा एक पिठाचा गोळा घेऊन आपण पुरी लाटून घेऊ शकतो. बघा, मी इथे लाटून दाखवत आहे.
या पद्धतीने बघा थोडीशी अशी जाडसर आपल्याला पुरी लाटून घ्यायची आहे. तुम्हाला अशी पुरी पाहिजे असेल तर तुम्ही अशीही ठेवू शकतात, पण पूर्ण पुऱ्या एकसारखे दिसावे म्हणून इथे मी बघा हिला पण ग्लासनी कट करून घेत आहे. याच पद्धतीने आपण सगळ्या पुऱ्या तयार करून घेऊ. सर्व पुऱ्या तयार झाल्यानंतर बघा मी अगोदरच तेल तापायला ठेवलं होतं आणि तेल तापलं आहे की नाही ओळखण्यासाठी आपल्याला थोडासा पिठाचा गोळा टाकून बघायचा. तो हलकासा वर आला का समजायचा तेल आपलं व्यवस्थित असं तापलेलं आहे. आणि त्यामध्ये बघा पुरी सोडायची आहे आणि गॅस हा मध्यम ठेवायचा आहे आणि पुरीला असं खाली प्रेस करत करत आपल्याला ही पुरी तळून घ्यायची आहे. किती छान आणि मस्त फुललेली आहे बघा ही पुरी. ही अशीची अशी फुललेलीच राहते, कारण ती कुरकुरीत आहे. कुरकुरीत असल्यामुळे ही तेल पण जास्त पित नाही. तुम्हाला कुठल्या लांबच्या प्रवासाला जायचे असले तरी तुम्ही ही पुरी नक्की सोबत नेऊ शकतात, कारण या पुरीसोबत आपल्याला खायला भाजीचीही गरज नसते. आपण ही पुरी अशीही खाऊ शकतो
किंवा मुलांनाही चटपटीत असं खायला आवडतं, आपण मुलांच्या टिफिनलाही ही पुरी देऊ शकतो. लहान मुले भाकरी खात नाही तर या पुरीमध्ये आपण ज्वारीचे पीठ वापरले आहे, म्हणजे
या निमित्ताने तरी त्यांच्याच्यानं हे ज्वारीचं पीठ खाल्लं जाईल.
तुम्ही बघू शकता किती मस्त असे या पुऱ्या टम्म फुगलेल्या आहे आणि रंग बघा त्यांना किती मस्त असा खमंग आलेला आहे.
ह्या पुऱ्या पंधरा ते वीस दिवस आरामात टिकतात आणि अशाच्या अशा खुसखुशीत पण राहतात.
यात सेम पद्धतीने बघा इथे मी सर्व पुऱ्या अशा मस्त रंगावर तळून घेतलेल्या आहे, तुम्ही बघू शकतात. तयार आहे आपल्या तिप्पट चौपट फुलणाऱ्या खुसखुशीत तिखट पुऱ्या. शिवाय ह्या तिखट पुऱ्या हेल्दी पण खूप असतात, तुम्ही नक्की करून बघा. हे बघा आता थंड झालेले आहे, तुम्हाला एक मी तोडून दाखवते. हे बघा किती अशी मस्त खुसखुशीत ही पुरी झालेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवर नवीन कोणी असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.